आम्हाला इथे कुठलंही कन्स्ट्रक्शन नको जमिनीवरती आणि जमिनीच्या खाली, कारण की आपली जागाच खूप कमी राहिलेली आहे. या चौदा ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन कुठे होणार? फक्त आता जी जागा आपण बसलोय एवढीच जागा शिल्लक दिसते आणि ती पार्किंगची एवढी जागा शिल्लक दिसते, बाकी इथे काही कुठलंच असं धार्मिक स्थळ नाही आहे त्याच्या बाजूला पार्किंग आहे, कुठलीच नाही आहे. अडीच तीन पाच एकर दहा एकराच्या लोक जितके धार्मिक स्थळ आहे त्यांची पार्किंग एक एक दोन दोन किलोमीटरला आहे. आणि आम्हाला त्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. आपण इथे कुठलीही संघटना किंवा याच्या प्रतिनिधित्व करत नाही आहे. हे जनमानसाचं आंदोलन आहे आणि हे जनमानसानंच रेटून धरायचं आहे. आज समितीच्या दोन लोकांनी जनतेला शब्द दिलेला आहे, आपल्याला शब्द दिलेला नाही, जनतेला शब्द दिलेला आहे की एक तारखेला दीक्षाभूमीवरती मीटिंग होणार आहे.
तुमचे जे प्रश्न आहेत,
आपला परिचय पण देऊन द्या बोलायच्या आधी, म्हणजे आमचं हा
मी विलास गजघाटे, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं जे आहेत, एक दहा दिवसाच्या मागच्या मिटिंगला मी नव्हतो, यांनी दहा दिवसाचा तुम्हाला वेळ मागितला होता.
नाही मागितला, नाही मागितला.
नाही मागितला? हा हा ठीक आहे, ठीक, अच्छा ठीक आहे, नाही मागितला असेल तरी ठीक आहे.
हा
नाही, मी नव्हतो, मला जे सांगितलं ते ते सांगून राहिलो तुम्हाला.
हा सांगितलं सर, बरं बरं हा
दहा दिवसाचा वेळ, तुमचं जे आहे पार्किंग नाही पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट पाहिजे, याचा पूर्ण प्लॅन आपल्याला पाहिजे.
हा
तर याकरता अध्यक्षापासून सर्व समिती मेंबर उपस्थित असायला पाहिजे आणि समाजाला पूर्णपणे क्लिअर करायला पाहिजे. ह्या मताशी मी तुमच्या मताशी मी सहमत आहे. एक आज मी सर्वांशी कॉन्टॅक्ट केला, भंतेजींना दोन तीनदा कॉन्टॅक्ट केला, कालही केला, आजही केला. त्यांना म्हटलं या तुम्ही थोड्या वेळासाठी. मी सर्वांशी बोललो आणि ते एम त्यांच्याशी बोलल्यानंतर महाराष्ट्र शासन एम आर डी जे प्रोजेक्ट करून राहिले, कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे संबंधित आर्किटेक्ट, आर्किटेक्ट नोएडाचा आहे, सोशल जस्टिसचे काही अधिकारी, पोलीस विभागाचे काही अधिकारी, एन I टीचे काही अधिकारी जे काम करतात आणि तुमचे काही प्रतिनिधी, हे एक जुलै रोजी आपण बसू. एक जुलै, हो, दहा दिवस लागेल, कारण ते सर्व अधिकारी ऐकून पहिले ऐकून घ्या, पहिले ऐकून घ्या.
एक एक मिनिट बोलू, एक एक मिनिट बोलू दे त्यांना. हा ऐकून घ्या त्यांना. हा बरोबर
एका दिवसाचं काम नाही आहे. दहा मेंबर, बारा जागी बारा लोक आहेत, त्यांना सर्वांना सांगणं, त्यांची तारीख घेणं.
बरोबर,
कॉन्ट आता कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो दिल्लीकडला आहे, तो नोएडाचा आर्किटेक्ट.
काम महाराष्ट्रात सुरू आणि नोएडात.
अरे बाबा, ते आपण ऐकून घ्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो, पण ऐकून घ्या पहिले.
बोलू द्या, बोलू बोलू द्या. हा बोलू, बोला बोला बोला.
हे जे मी सांगतो ते हे काम आपण दिलेलं नाही, महाराष्ट्र शासनाने दिले आहे. ते कोणाला देतो ते टेंडरचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे, तो एम I R D करते, आपला काही संबंध नाही.
हम्म
दहा दिवस तुम्हाला थांबावं लागेल, त्यापर्यंत तुमच्या सर्व प्रश्नाची त्या दिवशी उत्तरं मिळतील आणि त्यानंतर नाही मिळाले तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारायला, उत्तर मागायला मोकळे आहात.
हम्म
म्हणजे आम- आम्ही तुमच्या तुमच्यासाठी बांधील आहोत त्या दिवशी, परंतु तोपर्यंत तुम्ही थांबावं लागेल. आणि त्यानंतरही तुम्हाला अजून काही प्रश्न आठवले तर तुम्ही लेखी अजून द्या, अजून काही सुटलं असेल तर. परंतु हे सर्व एक एक मिनिट, मला मला बोलू तो दे
आमचा एक मुद्दा आहे.
बोलू बोल
रे बाबा, बोलू. अरे काय गणवीर बोल बोलू ना.
बोला बोला. तर जास्तीत जास्त संख्येने लोकांनी हे जे काम बांधकाम आहे हे थांबवण्यासाठी यावं किंवा जे त्यांचे प्रश्न असतील त्यांना ते उत्तर देण्यासाठी तयार आहे. आता याच्यानंतर आपण काय करायचं हे महत्त्वाची भूमिका मला वाटतं मगाशी एक्सप्लेन करून सांगितली, मी पुन्हा एकदा जस्ट रिपीट करतो की आपल्याला जो दहा अकरा दिवसाचा वेळ मिळालेला आहे या वेळामध्ये आपल्याला प्रत्येक नागपूरमधल्या प्रत्येक विहारा विहारांमध्ये जाऊन आपल्याला लोकांना जागृत करावं लागेल. हे काम, कारण की जे लोक घरी बसले त्यांना हे माहीतच नाही, जे दोन तीन महिने आलेले नाही या दीक्षाभूमीवर त्यांना हे माहीतच नाही की इतकं मोठं खोदकाम झालेलं आहे. जेव्हा आम्ही स्वतः पहिल्यांदा पाहिलं तेव्हा माहीत पडलं की हे पूर्ण आठ दहा एकर खोदलेलं आहे. तर याचं प्रसिद्धी, याची आपण एक पॉम्पलेट छापू. तुमच्या सगळ्यांचे नंबर एका डायरीमध्ये नोट केलेले आहेत, ज्यांचे नोट केलेले नसतील कृपया त्यांनी ते नंबर द्यावे, तुमच्याशी संपर्क साधण्यात येईल आणि आपण याचं एक कॉमन पॉम्पलेट बनवू, एक लिफलेट बनवू आणि प्रत्येक विहारांमध्ये आपण हे जाऊ. त्याच्यासोबतच आपण विहारां विहारांमध्ये पॉम्पलेट देऊच, पण साईन कॅम्पेनिंग राबवू. म्हणजे आपल्याला सगळे आंदोलन जे आहेत ते संविधानिक पद्धतीने करायचे, दोन चार लोकांच्या रेट्याने हे काही बंद होणार नाही आणि हा समाजाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं सगळ्या समाजातल्या लोकांकडनं आपण एक साईन कॅम्पेनिंग राबवू की हे जे बांधकाम होत आहे अंडर, फक्त अंडरग्राऊंड पार्किंगला आपला विरोध आहे, बाकी कशालाही आपला विरोध नाही. म्हणजे जमिनीच्या आत आम्हाला काहीच नको, जे आहे ते तुम्ही, आणि दीक्षाभूमीत काही कन्स्ट्रक्शन करायची गरज पण नाही. जे आहे बाकी जे सौंदर्यीकरण तुम्ही करत आहात, अशोक स्तंभ लावत आहात, कंपाऊंड वॉल करत आहात, या सौंदर्यीकरणाला आपला विरोध नाही. जी जमीन आहे जी जशीच्या तशीच राहावी याच्यासाठी आपला हा संपूर्ण संघर्ष आहे. तर याच्यासाठी आपण जे साईन कॅम्पेनिंग राबवायचं आहे, त्याचप्रमाणे आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटला एक आपण ड्राफ्ट बनवू, तो तुमच्या सोशल तुमच्या सगळ्यांच्या नंबरवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून येईल. तो संपूर्ण ड्राफ्ट आपल्याला ईमेल थ्रू, ज्यांना ईमेल जमत नसेल त्यांच्या मुलांना ईमेल जमत असेल किंवा ईमेल नसेल तर बनवून घ्या, त्याच्या ते निवेदन आपल्याला सरकारला द्यायचं आहे की आम्हाला इथे कुठलंही कन्स्ट्रक्शन नको जमिनीवरती आणि जमिनीच्या खाली, कारण की आपली जागाच खूप कमी राहिलेली आहे. तुम्ही जर आता हे बघितलं संपूर्ण वातावरण तर आम्हाला हा प्रश्न पडला, आम्ही हा प्रश्न विचारला सुद्धा की या चौदा ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन कुठे होणार? फक्त आता जी जागा आपण बसलोय एवढीच जागा शिल्लक दिसते आणि ती पार्किंगची एवढी जागा शिल्लक दिसते, बाकी इथे काही दिसत नाहीये. त्यामुळं हे जे सगळे प्रश्न आहेत आपल्याला एक तारखेला मांडायचे आहे. तुम्ही मोठ्या संख्येने आपापल्या एरियातून लोकांना घेऊन या, काय त्यांचे प्रश्न आहेत ते जनते स्मारक समितीसोबत आले पाहिजे. आणि हे आपल्या घरचं आंदोलन आहे, म्हणजे ही आपली जी लढाई आहे दुसऱ्या लोकांची नाही आहे आणि त्यांच्याशी आपली लढाई नाही. आपलं फक्त रिक्वेस्ट अशी आहे की हे आम्हाला नको, याच्यासाठी आहे, कारण की पार्किंगचे संभाव्य धोके, भारतात कुठलंच असं धार्मिक स्थळ नाही आहे त्याच्या बाजूला पार्किंग आहे.
कुठलीच नाही आहे. अडीच तीन पाच एकर दहा एकराच्या लोक जितके धार्मिक स्थळ आहे त्यांची पार्किंग एक एक दोन दोन किलोमीटरला आहे. आणि आम्हालाही आजपर्यंत पार्किंगची कोणत्याच, मला वाटतं कोणत्याच भारतीय नागरिकाची सुद्धा डिमांड नव्हती आणि ही आवश्यकता नाही. याचे थ्रेट असतात, याचे सिक्युरिटी थ्रेट्स आहेत. आणि आम्ही हा जेव्हा त्यांना हे प्रश्न विचारला की दोनशे एकतीसचं बांधकाम झालं उद्या तर याचं मेंटेनन्स कोण करणार, तर त्यांनी सरळ आम्हाला उत्तर दिलं की याचं अजून काही ठरलेलं नाही. त्यामुळे याचं काही सगळे पळवाटा काढत आहे. एक तारखेला जास्तीत जास्त संख्येने या, तुमच्यापर्यंत पॉम्पलेट, ईमेलला मुख्यमंत्र्याला लेटर, याचा निषेध म्हणून आपल्याला लेटर हे सगळं पाठवायचं आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने आपण इथे आलात. मला वाटतं ही कोणाला thanks म्हणायची गरज नाही आहे आणि मी कोणाला म्हणणारही नाही, कारण की हे सगळ्यांचं आंदोलन आहे आणि याच्यात कोणी सिंगल नेतृत्व करत नाही. कारण की एकदा तुमचं सिंगल नेतृत्व उभं झालं की ते विकल्या जातं हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे सामूहिक नेतृत्व तयार करण्याच्या भूमिकेत आपल्याला आता याच्यानंतर समाजाला जावं लागेल. Single leadership is a failure model. तो विकल्या जातो आणि मग आपण त्याला जन्मभर शिवा देतो, पण तोपर्यंत तो काळ निघून जातो. त्याच्यामुळे असं सिंगल लीडरशिप कोणाच्या हाती देऊ नका आणि इथं कोणी लीडर नाही आहे, आपण सगळे व्हॉलेंटियर आहे आणि साधं बौद्ध जनता म्हणून आपण इथे आलेलो आहे. प्रश्न सर्वांचा एकच आहे, त्याचं उत्तर घ्यायसाठी आपल्याला जास्तीत जास्त संख्येने एक तारखेला यायचं आहे. आपल्या गावात, आपल्या रिलेटिव्हला सगळ्यांमध्ये हे जाऊ द्या, सोशल मीडियामध्ये जाऊ द्या. ते मगाशी त्यांनी जे कमिटमेंट दिलं, जे दोन लोक आले होते त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे आपण, त्यांनीच इन्व्हाइट केलेलं आणि त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा सुद्धा ते उपस्थित होते. त्याच्यामुळे तो व्हिडिओ एडिट करून प्रत्येकाच्या मोबाईलवर पाठवला जाईल आणि ते इन्व्हिटेशन म्हणून सगळ्यांना आपण इन्व्हाइट करू. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, या संपूर्ण संघर्षामध्ये आपल्याला आपले जे भंतेगण आहेत ते पण पाहिजे, कारण की हा धार्मिक मुद्दा आहे, हा काही सामाजिक आणि राजकीय याचा मुद्दा नाही आहे. आपल्या जर भंतेजनांना आपल्याला विचारपूस करावं लागेल, त्यांना भेटावं लागेल, त्यांना हे समजून सांगावं, त्यांना माहिती आहे पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो नाही अजूनपर्यंत कुठल्याच भंतेला. तर या भंतेंना सुद्धा आपल्याला सोबत घ्यावं लागेल. हा समाजाचा लढा आहे, या लढ्यात सर्वांनी सोबत येऊन आपण काम करूया. मला वाटतं आपण बराच वेळ झाला, त्याच्यानंतर आपण इथून जाऊ आणि त्यांना ज्यांना शक्य होत असेल मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे येऊन आपण काय कामकाज होत आहे याच्यावर आपण थोडंसं लक्ष ठेवायला पाहिजे आणि एक तारखेला मोठ्या संख्येने इथे येऊ. ठीक आहे, धन्यवाद.